नमस्कार, मी रोहन, Property Mitra या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही नाशिकमध्ये तुमच्या बजेटमध्ये घर शोधताय का, पण घर भेटत नाही? तोच प्रॉब्लेम मी आज तुमचा सॉल्व्ह करणार आहे. मी आज तुमच्यासाठी नाशिकमध्ये एकदम कमी बजेटमध्ये three B H K row house घेऊन आलेलो आहे, तेही एकदम चांगल्या एरियामध्ये, मखमलाबाद शिवारामध्ये, फक्त थ्री बी एच के फ्लॅटच्या किमतीमध्ये, म्हणजे छत्तीस लाखात three B H K row house इथे मिळणार आहे. तेही सर्व चांगला एरिया आहे, सर्व डेव्हलपिंग एरिया आहे. हळूहळू सगळी डेव्हलपमेंट इथे होते. मी तुम्हाला सगळं दाखवतो. चला मग आपण आपल्या रो हाऊसचा एक व्हिडिओद्वारे शॉर्ट टूर घेऊयात. तुम्ही फ्रंट एलिव्हेशन बघू शकता साईडचं. चला, मी तुम्हाला पहिले रो हाऊसची आपल्या पार्किंग दाखवतो. हा आपला कॉर्नरचा रो हाऊस आपण आज बघणार आहोत. हे आहे आपली पार्किंग. तुम्ही पार्किंगची साईज बघू शकता. पार्किंगमध्येच आपल्याला इथे तीन हजार लिटरची अंडरग्राऊंड वॉटर टँक देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एक ई व्ही चार्जिंग पॉईंटसुद्धा मिळणार आहे. हा कॉर्नर रो हाऊस असल्यामुळे ऑब्व्हियसली आपल्याला इथे एक पाच फुटांची मार्जिन इथे मिळते. तुम्ही बघू शकता. हे पार्किंगमध्ये आरामात आपली फोर व्हीलर पार्क होणार आहे आणि आपल्या टू व्हीलरसुद्धा पार्क होणार आहे. चला तर मग आपण आपला पस्तीस लाखातला three B H K row house बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण नाशिकमधलं घर घेण्याचं स्वप्न तुमचं आज पूर्ण होणार आहे. फक्त छत्तीस लाखात आपल्याकडे three B H K row house आहे. तुम्ही या हॉलची स्पेस बघू शकता. जवळपास अठरा ते एकोणीस फुटांचा आपल्याला इथे हॉलची स्पेस इथे मिळते. त्याच प्रकारे वरती सुंदर असं पीओपीचं डिझाईन बघायला मिळतंय. व्हेंटिलेशनसाठी आपल्याकडे दोन विंडो आहे इथे. खाली डिसेंट असं फ्लोरिंग आहे, तुम्ही फ्लोरिंग बघू शकता. हॉलमधून पुढे आल्यानंतर इथे आपलं सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम मिळत आहे. हे आपलं बाथरूम. तुम्ही बाथरूमचं स्टाईल वर्क बघू शकता. एकदम उत्तम प्रकारचे स्टाईल्स इथे यूज केलेले आहे. आपण आपला किचन बघूया. हा आहे आपला किचन. तुम्ही किचन बघू शकता. पूर्ण एल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याला इथे किचन मिळतोय. त्याच प्रकारे उत्तम डिझाईनच्या स्टाईल्स इथे यूज केलेल्या आहे. एक एक मोठी विंडो आपल्याला इथे मिळते. आपल्या इथे वॉटर प्युरिफायरचे पॉईंट इथे काढून ठेवलेले आहे. हा किचन आपला वास्तुशास्त्रानुसार केलेला आहे. हा आपला आग्नेय कोपरा येतो वास्तूचा. किचनमध्ये स्टोरेजसाठी इथे एक आपल्याला लॉक सुद्धा मिळतोय. किचनच्या बाजूलाच आपल्याला युटिलिटी एरिया दिलेला आहे. इथे आपल्या वॉशिंग मशीनसाठी सुद्धा एक पॉईंट काढून ठेवलेला आहे. हा आपला युटिलिटी एरिया आहे. किचनच्या बाजूलाच आपल्याला एक बेडरूम मिळतोय. तुम्ही या बेडरूमची पण साईज बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. त्याचबरोबर आपल्याला दोघे साईडला विंडो मिळत आहे व्हेंटिलेशनसाठी, त्याच्यामुळे व्हेंटिलेशनचा कोणताच प्रॉब्लेम नाही. ह्या बेडरूममध्ये स्टोरेजसाठी आपल्याला इथे एक लॉक करून दिलेला आहे वरती. चला आपण आपले वरच्या मजल्यावरचे बेडरूम बघूया.
इथे वरच्या मजल्यावर आल्यानंतर आपल्याला सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम बघायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर डिझाईनच्या स्टाईल्स इथे यूज केलेल्या आहेत. तसेच आपलं बाथरूमसुद्धा एकदम उत्कृष्ट दर्जाच्या स्टाईल्स इथे यूज केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. चला आपण आपला बेडरूम बघूया. हा आहे आपला सिटिंग एरिया. तुम्ही सिटिंग एरियाची स्पेस बघू. हा सिटिंग एरिया पण बराच मोठा आहे. इथे तुम्ही देवघर करू शकता किंवा किड्स बेडरूम करू शकता किंवा हा सिटिंग एरिया म्हणून पण वापरू शकता. बरीच मोठी स्पेस आहे याची. या सिटिंग एरियामध्ये पण आपल्याला एक विंडो मिळते, त्याच्यामुळे व्हेंटिलेशन प्रॉपर मेंटेन राहतं. चला आपण आपला बेडरूम बघूया. हा आहे आपला बेडरूम. तुम्ही बेडरूमची साईज बघू शकता, एकदम व्यवस्थित साईज आहे. ह्या बेडरूमला पण दोघे साईडला विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी, त्याच्यामुळे एकदम प्रॉपर व्हेंटिलेशन मेंटेन राहणार आहे. ह्या बेडरूममध्ये आपल्याला स्टोरेजसाठी इथे एक वरती लॉफ्ट करून देण्यात आलेला आहे. चला मी तुम्हाला आता शेवटचा बेडरूम दाखवतो. चला आपण आपला शेवटचा बेडरूम बघूया. ह्या बेडरूमची स्पेस तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी स्पेस आहे. ह्या बेडरूमला पण व्हेंटिलेशनसाठी आपल्याला एक मोठी विंडो, त्याचबरोबर आपल्याला एक मोठी बाल्कनी सुद्धा इथे मिळणार आहे. तुम्ही हा बेडरूम बघू शकता. बाल्कनीत जाण्यासाठी आपल्याला एक सुंदर असा फ्रेंच डोअर इथे दिलेला आहे. तुम्ही बाल्कनीची स्पेस बघू शकता. इथे आपल्याला टफन ग्लास आणि स्टेनलेस स्टीलची रेलिंग येणार आहे. इथे टफन ग्लासचं काम चालू आहे. तुम्ही ही बाल्कनीची स्पेस बघू शकता, वुडन फ्लोरिंग आहे. ह्या बाल्कनीतला व्ह्यू पण एकदम सुंदर आहे. ह्या बाल्कनीतून आपल्याला एकदम सुंदर व्ह्यू आहे, तुम्ही समोर बघू शकता. गजेपंतचं इथे मंदिर आहे. ह्या पण साईडला बघू शकता डेव्हलपिंग एरिया संपूर्ण. संपूर्ण कॉर्नर आपला सोळाशे दहा स्क्वेअर फीटचा आहे.
रोची किंमत आहे बेचाळीस लाख रुपये, फोर्टी टू लॅक रुपीज.
ह्या साईटमध्ये आपल्याकडे हा एक कॉर्नर आणि तीन आपले मिडल रो हाऊस बाकी आहेत.
मिडल रो हाऊस आपले फक्त छत्तीस लाखात.
तेही तेराशे ऐंशी स्क्वेअर फीट. ह्या साईटला व्हिजिट करण्यासाठी खाली आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला असेल, कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर साईट व्हिजिट करा.
कारण छत्तीस लाखात रो हाऊस असल्यामुळे
किती दिवस रो हाऊस राहतील सांगता येणार नाही, कारण नाशिकमध्ये सर्वात कमी रेटमध्ये three B H K row house फक्त इथेच आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर याला नक्की लाईक करा आणि अशा दर्जेदार प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या प्रॉपर्टी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण आपली वरची टेरेस बघूया.
दोन ठिकाणी आपली टेरेस डिवाइड होते. तुम्ही टेरेसची साईज बघू शकता. इथे टेरेसवर आपण चायना मोजक गोटाई केलेली आहे. चायना मोजक गोटाईमुळे लिकेज होत नाही. ह्या पूर्ण साईटमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. एकदम उत्कृष्ट दर्जाचे मटेरियल इथे यूज केलेलं आहे. तुम्ही आल्यावर ते बघू शकता. तुम्ही हा आजूबाजूचा एकदा परिसर बघू शकता. एकदम शांततेचा परिसर आहे. सर्व डेव्हलपिंग एरिया आहे. म्हणजे बऱ्यापैकी इथे डेव्हलपमेंट झालेली आहे. इथे हे माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे आपलं नाशिकमधलं अमृतवन उद्यान आहे. एकदम शांततेचा आणि निसर्गरम्य परिसर आहे. हे डेव्हलपमेंट बघू शकता तुम्ही आजूबाजूची. इथे आपल्याला वरती एक हजार लिटरची वॉटर टँक देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तिथे एक साईडला स्पेस ठेवलेली आहे, तिथे आपलं सोलर फिट होणार आहे. त्याच्यामुळे आपली स्पे इथे कोणती स्पेस ऑक्युपाईज होणार नाही. चला आपण आपली दुसऱ्या साईडची टेरेस बघूया. तुम्ही टेरेसची पण स्पेस बघू शकता. एकदम व्यवस्थित अशी स्पेस आहे. समोरच तुम्हाला सांगितलं मी, हे गजेपंताचं मंदिर आहे. एकदम सुंदर परिसर आहे. तुम्ही बघू शकता डेव्हलपमेंट. मग कसा वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर ह्या साईटला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.